तेल्हारा नगरपरिषद कर्मचाऱ्यांवर आली उपासमारीची वेळ. मुख्याधिकारी साहेब आमच्या हक्काचे पैसे द्या, कर्मचाऱ्यांनी फोडला टाहो. नप कर्मचाऱ्यांनी मागितली इच्छा मरणाची परवानगी. तेल्हारा नगरपरिषद कर्मचाऱ्यांचे पगार व भत्ते गेल्या सहा महिन्यापासून नगरपरिषदचे मुख्याधिकारी सतीश गावंडे देत नसल्यामुळे या कर्मचाऱ्यांवर उपासमारीची पाळी आली असून कर्मचाऱ्यांनी D C N news तेल्हारासोबत संपर्क साधून आपली व्यथा मांडली. संपूर्ण महाराष्ट्रात नगरपालिका व महानगरपालिकेच्या निवडणुका होत नसल्याकारणाने गेल्या काही वर्षापासून प्रशासक म्हणून मुख्याधिकारी यांच्या हातात पदभार दिल्यामुळे त्यांचा एककलमी कार्यक्रम सुरू असून कर्मचाऱ्यांनी आपली व्यथा मांडावी तरी कुणाकडे असा प्रश्न जयवंत विठ्ठल बोडे यांच्यासह अनेक कर्मचाऱ्यांपुढे उभा झाला आहे. सोबतच या आजी व माजी कर्मचाऱ्यांना त्यांच्या हक्काची आश्वासित प्रगती योजना, वरिष्ठ वेतन श्रेणी, वेतनवाढ यासारख्या भत्त्यांसोबतच कर्मचारी संजय झिरमिरे यांच्या पत्नीच्या मृत्यूनंतरही मेडिकल बिलावर सह्या न करता कर्मचाऱ्यांची आर्थिक कोंडी साहेबाकडून करण्यात येत आहे. या प्रकारामुळे कर्मचाऱ्यांच्या मुलाचे शिक्षण, नातेवाईकाचे आजारपण, बँकेचे घेतलेल्या कर्जाची परतफेड या सर्व ओझ्यामुळे हे कर्मचारी गुंतत चालले असून शेवटी सावकाराचे पाय धरावे लागत आहेत. यातच एखाद्या कर्मचाऱ्याच्या जीवाचे बरे वाईट झाल्यास याची जबाबदारी घेणार तरी कोण? तरी या प्रकारामुळे महाराष्ट्र शासन व कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी यांनी या कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्याची गरज या ठिकाणी निर्माण झाली आहे. कर्मचाऱ्यांवरच अशी पाळी आली असेल तर सर्वसामान्य जनतेला न्याय देणार तरी कोण असा प्रश्न उपस्थित होत आहे. D C N न्यूजकरता संपादक संदीप सोळंकेसह सागर खराटे.
मी जयवंत बोळे, तेल्हारा नगर परिषदेचा कर्मचारी, आपणासमोर माझी व्यथा मांडत आहोत. पाच सहा महिन्यापासून आमचे पगार झालेले नाही. आमचे किराणा, मुलांचे शिक्षणाचं, तसंच घरचे दवाखाना, दवापाणी, तसंच मी स्वतः सोडियमचा पेशंट असून थायरॉईडचा पेशंट आहे. माझी अडचणी येतात, त्या कारणास्तव मला सावकाराच्या इकडून, प्रायव्हेट सावकाराच्या इकडून साठ सत्तर हजार व्याजानं आणावं लागतात. तसेच <clears throat> माझं स्वतःचे पगार झाले नाही, त्या कारणास्तव एक तर मग शिवसाहेबांनी किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आम्हाला आमचा पगार काढावा किंवा आम्हाला इच्छा मरणाची परवानगी द्यावी, हीच आम्ही विनंती करू शकतो.